फजिती ऐका अशी झाली असं म्हणत eknathkhadse यांनी शिंदे सरकारवर सडकून टीका केली आहे. तर सरकारमधील आमदारांची बेरोजगारी कमी झाली, मात्र राज्यात बेरोजगारांची संख्या वाढली असा घणाघाती हल्लाही खडसेंनी केलाय. याचवेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरही जोरदार टीका केली आहे. आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची अपडेट. जळगावमधून eknathkhadसेंनी सरकारवरही टीका केलेली आहे. सरकारची फजिती म्हणजे दोन बायका आणि फजिती ऐका अशी झाल्याचं खडसे म्हणाले.
काय चाललंय या सरकारमध्ये? कायदा सुव्यवस्था नीट नाही, चोऱ्या दरोडे वाढत चालले. कुठे कुणाचा बायपास कुणाचाच नाही. तीन रंगाचं सरकार आहे, दोन बायका फजिती आहे का? कुणा कोणाचं काय भाग्य असतं सांगता येत नाही हो. कोणी टपरीवाला मंत्री होतो, कोणी रिक्षावाला मंत्री होतो. आपला आमदार तर कुठे होता माहीतच नाही आपल्याला. आपल्या तालुक्यातला आहे का, आपल्या मतदारसंघातला आहे का, कुणाचे कुणी नातेवाईक आहे का एखादा इथे? कोण आहे?